नमस्कार मंडळी, Yogita's Vlogs मध्ये मी योगिता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आजच्या भागामध्ये आपण छान छान अशा कापडी बॅगांचं कलेक्शन बघणार आहोत. शोभा मयेकर यांचं हे सगळं स्वतःचं प्रोडक्शन आहे आणि बघा मागे पण तुम्हाला बघता येतील भरपूर सारं असं कलेक्शन आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघता येणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. शोभाताईंकडे सुंदर असं कलेक्शन बघायला मिळतं आणि ताई तुम्हाला आता कसं वाणासाठीच भरपूर
वाणासाठीच वगैरे भरपूर रिस्पॉन्स आहे, चांगला आहे.
चांगलं आहे ना?
आणि अगदी आपल्याकडे तीस रुपयापासून आहेत ना सुरुवात, त्यामुळे मग वाण देण्यासाठी एकदम परफेक्ट आहे.
तीस रुपयांपासून. दाखवा मला तीस रुपयांच्या कोणत्या आहेत.
ह्या तीस रुपयाच्या आहेत आणि स्टीलचे झीप लावलेले आहेत आणि याला लेस वगैरे लावून केलेले आहेत, म्हणजे अगदी इन्व्हलप सारखं पण आपण वापरू शकता.
बरं बरं, वापरू शकतो. बरं, आतमध्ये बघा अशा पद्धतीने इन्व्हलप देण्यासाठी पण छान आहे.
हा हा प्रेझेंट पाकिट आपण देतो ना, म्हणजे नंतर पण उपयोग करू शकता ते.
हो, आणि याचे बरेचसे कलर्स पण आहेत, सुंदर सुंदर रंग आहेत.
कलर्स आहेत
आपल्या बायकांना तर कलरचा पहिला ऑप्शन असतो.
रंगाची खूप
एवढीशी वस्तू घेतली तरी रंग पहिला हवा असतो.
तरी
किती सुंदर सुरेख रंग आहे. म्हणजे आता रथसप्तमी पर्यंत आपला हळदी कुंकू बायकांचा चालणार आहे.
अगदी अगदी हो हो चालूच असतो.
तर मी तुम्हाला एक ऑप्शन म्हणून सांगू शकते किंवा तुम्हाला ताईंनी सांगितल्याप्रमाणे अं इन्व्हलपचा <laughs> करू शकतो.
इन्व्हलप सारखं पण आपण वापरू शकतो. त्याच्यानंतर असं सेमी पैठणीमध्ये पण पर्सेस आहेत, ह्याला डबल झिप दिलेले आहेत.
बरं, अच्छा, सेमी पैठणी आणि तसंच आहे.
हा, आणि हे पण अगदी पन्नास रुपये रेंज मध्ये आहेत आपल्या.
हम्म, ताईंकडे तेच रेंज मध्ये मिळतात.
म्हणजे अगदी अगदी आपल्याला लग्नाचं वगैरे पण ऑर्डर येतात किंवा काय गिफ्ट असते, ओटभरणी असते किंवा काय फंक्शन असतं आपलं घराचं, रिटर्न गिफ्ट,
हो, रिटर्न गिफ्ट असतं लग्नामध्ये आपण.
त्याच्यामध्ये पण डिझाईन्स आहेत वेगवेगळ्या.
हे बघा, ह्याच्यात पण तुम्हाला कलर्स पण मिळणार आहेत आणि डिझाईन्स पण आहेत.
हा, डिझाईन्स पण
भरपूर व्हेरायटी आहे बघा, सुंदर आहे. मागे पण एक जीप दिलेली आहे. अरे वा, खूप छान.
झीप दिलेले आहेत दोन्ही.
आणि पन्नास रुपयांमध्ये. आणि ताई बल्क ऑर्डर मध्ये कमी होणार ना?
हा, बल्क ऑर्डर मध्ये कमी होणार.
थोडेसे कमी करतील ताई.
हा, त्याच्यानंतर मग असं एम्ब्रॉयडरी वाले पण आहेत, असं ज्यूट मध्ये पण आहेत.
बर, म्हणजे ह्याच्यामध्ये बरेचसे आहेत ना तुमच्याकडे.
हा, व्हरायटी भरपूर आहेत आपल्याकडे.
मग हे ताई किती रुपयांना हा वाला?
हे हा साठ रुपयाचा आहे.
हा साठ रुपयांचा आहे. हा कशामध्ये म्हणता येईल?
हा जूट आहे आणि त्याच्यावर असं पॅच वर्क केलंय अजरक मध्ये,
ज्यूट मध्ये. बरं, ज्यूट मध्ये आपण दाखवूया. हे बघा आतमध्ये कसं काम आहे आणि इथे बॅक साइडला पण हे दिलेलं आहे ताई, सगळं राहील म्हणजे आपल्या.
आणि बॅक साईडला पण एक, म्हणजे अगदी मोबाईल पण ह्याच्यामध्ये राहतो, पैसे सरळ राहतात. डेली युजला वापरायला उत्तम आणि वॉशेबल आहे, मुळात धुवू शकता.
हो, हम्म, त्यात पण त्यांच्याकडे डिझाईन्स आणि ह्याच्यात पण कलर्स किती सुंदर सुंदर असे.
डिझाईन्स आहेत, कलर्स खूप आहेत.
हा पण एक सुरेख रंग आहे याच्यामध्ये बघा, मस्तच आहे ना. एम्ब्रॉयडरीचा एकदम सुरेख वाटतोय.
एम्ब्रॉयडरीचं आणि बघा ना, तुम्हाला टच बघा त्याचं.
हो, हा पण साठ रुपये, हा पंच्याहत्तर, तो साठ वाला होता आणि हा पंच्याहत्तर वर थोडस वर्क आहे.
हा पंच्याहत्तर वाला आहे. आणि तुम्ही चेकबुक, पासबुक पण ह्याच्यामध्ये राहू शकतो.
सगळं आहे. त्याला मागे बघा जीप दिलेली आहे. मस्त.
त्याच्यामध्ये ही एक डिझाईन आहे.
बर, हम्म, त्याच्या त्याच किमतीमध्ये.
हा, पंच्याहत्तरच्या किमती.
बरं, हे पंच्याहत्तर वाले आहेत.
ह्याला पण डबल झिप आहे. हो,
म्हणजे आपण बघतोय तर तीस रुपयांपासून ताई आपल्याला पुढे पुढे दाखव.
सुरुवात आहेत आपल्याकडे.
आणि ते कलेक्शन त्यांच्याकडे भरपूरच आहे बघा.
मग खणामध्ये पण आहेत आपल्याकडे.
हम्म, छान आहे खणाचं पण.
खणामध्ये पण आणि मेन आपलं ना स्टीलचे झिप आहेत सगळ्यांना, खराब होत नाही, काही नाही, गंजणार नाही.
खराब नाही होणार, गंजणार नाही, तुटणार नाही.
आणि सगळे मल्टी कलर आहेत, असं म्हणजे धूपछाव शेड बोलतो ना आपण त्याला आहे.
अरे वा,
आता बघा, हा येलो ग्रीन वर असं हा
हा वेगळा आहे. म्हणजे त्या कॉन्ट्रास्ट छान दिलेला आहे. मस्त, म्हणजे भरपूर साहित्य याच्यामध्ये राहील आपलं.
राहू शकतो
इव्हन आपल्या मोठ्या पर्समध्ये कशामध्ये राहील.
अगदी अगदी. हो.
असंही घेतलं तरी किती सुरेख दिसणार आहे ते.
नुसतं हँड पर्स आपण असं घेऊन गेलो तरी हे शंभरची आहे.
त्याच्या हो साधी. याची काय किंमत आहे? शंभर रुपये. खूप सुरेख आहे हा पण.
आणि त्याच्यामध्ये थोडं बेसवाले पाऊच आहेत, त्याला असं डिझाईन केलेली आहे आणि असं हँड पण
अच्छा अच्छा, म्हणजे जास्त वजनदार वस्तू राहील बेस असं असल्यामुळे.
पकडू शकतो. हा,
अच्छा, म्हणजे एखादं बटव्याचं हम्म वापरू शकतो जवळपास असं हे करण्यासाठी.
म्हणजे असं पाऊच म्हणून आपण वापरू शकतो. म्हणजे
ह्याची डिझाईन बघा किती सुंदर आहे. ताई, याची काय किंमत आहे?
ही दीडशे रुपये,
हे दीडशे रुपयांना. आणि ह्याची किती सांगितले?
हे शंभर.
हे शंभर रुपये आणि हे दीडशे रुपये. हा बघा बेस बघा कसा आहे आणि सुंदर असे खणाचे आहेत. मस्तच मस्त बघायला मिळत आहेत.
त्याच्यानंतर हे आपले मोबाईल पाउचेस आहेत, असे छल्ल्यासारखे पण लावू शकतो आणि असे स्लिंग पण करू शकतो.
बर, हो, अरे वा, छोटूसा.
हा
जवळपास जायचंय तर मोबाईल तर प्रत्येकाकडे असतोच आणि तो कॅरी करायचा.
असं
स्कूटीवर वगैरे पण आपण हे कॅरी करू शकतो. सुंदर आहे.
म्हणजे आपण साडी वगैरे वेअर केली ना तर ह्याचं स्पेशली छल्ला, छल्ल्यासारखं हा असं लावलं की
हा, पाहिजेच. लग्न कार्यामध्ये ओकेजन असत. हम्म, मस्त. साडी नेसल्यानंतर तर छान आहे ऑप्शन.
त्याच्यामध्ये हे असं पण पॅटर्न आहे
बरेचसे पॅटर्न आहेत <laughs> मोबाईल साठी.
मोबाईलसाठी. आणि पाठी पैसे ठेवण्यासाठी थोडंसं पॉकेट पण दिलं, थोडे पैसे पण राहू शकतात.
हो, याची काय किंमत आहे ताई?
शंभर रुपये, हे एकशे पंचवीस.
एकशे पंचवीस रुपये. हा एक खूपच मटेरियल सुंदर आहे हा. याचा हातात घेतल्यानंतरच कळतं. आणि ह्याचं ते पूर्ण काम केलेलं आहे ना, हे बघा फिनिशिंग कशी आहे सुंदर अशी, सुबक असं आहे. मोबाईल पण राहील आणि ते पैसे पण राहतील आपले. बघा त्याच्यामध्ये मग रंग वगैरे आहेत त्यांच्याकडे. बघा प्रत्येकामध्ये रंगाचा त्यांच्याकडे चॉईस आहे. आपण एक सुरेख रंग
मोठं आपण वॉकिंगला वगैरे जातो त्याच्यासाठी हे कापडी आहे क्रॉस आणि ऍडजस्टेबल बेल्ट आहे.
हम्म क्रॉस मध्ये लावू शकतो. ह्याचा ह्याची काय किंमत?
हा, आणि ही दीडशे रुपयाचं आहे.
दीडशे रुपये.
त्याच्यामध्ये थोडं आणखी हा पण एक आहे, थोडी साईज मोठी, हा चॉईस आहे त्या
म्हणजे आपल्याला साईज नुसार तुम्हाला कशी तुमची चॉईस आहे त्याप्रमाणे घेऊ शकता. पण ह्या डेली वेअर साठी खरंच चांगलंच आहे.
चांगलं
नेहमी आपण हाताजवळ ठेवायचं, पटकन घ्यायचं, खरेदीसाठी वगैरे बाहेर पडलं तर त्याच्यामध्ये छान राहतात आहेत वस्तू.
ठेवायचं. एक छोटी टू हंड्रेड एम एल ची बाटली पण राहते पाण्याची, आपण बाहेर गेलो की.
हो, <laughs> याची काय किंमत?
ही दीडशे रुपये.
दीडशे. इथे पुढे दिलेली आहे चेन.
हा,
म्हणजे शंभर तीस रुपयांपासून मग पुढे पुढे शंभर सत्तर पंच्याहत्तर सव्वाशे असं.
तीस रुपयापासून वाढत जात. मला ह्याला छोटा पॅकेट बडा धमाका आपण असं म्हणू शकतो, कारण ह्याला दोन चेन आहेत एवढस आणि दोन ओपन खिसे दिलेले आहेत, म्हणजे चार पॉकेट.
क्यूट आहे. अच्छा, कसं काय? अच्छा. हो हो,
एवढ्या छोट्या ह्याच्यामध्ये चार पॉकेट्स दिलेले आहेत, दोन चेन वाले आणि रिझनेबल पन्नास रुपये फक्त.
मस्त. आणि वारली पण मस्त. बघा बघा, पन्नास रुपयात ह्या वस्तू येत आहेत.
त्याच्यामध्ये हे वारलीवाले आणि असं डिझाईन वाले.
हटके तुम्हाला वाण म्हणून द्यायचंय मैत्रिणींना तर नक्की तुम्ही वाण म्हणून हे पन्नास रुपयांचं बजेट असेल तर देऊ शकता. सुंदर, क्यूट आणि उपयोगी पडणार. विचारतील कुठून घेतलंय. सुंदर कलेक्शन आहे, मस्त.
त्याच्यानंतर मग हे असे पण आहे,
बर,
हे काश्मीरी वर्क आहे
वाव, क्यूट आहे ना हे, पकडायला पण छान आहे.
आणि दोन्ही बाजूने डिझाईन्स आहेत वेल्वेट मध्ये.
अरे वा, सुंदर आहे. काश्मीरी वर्क मध्ये पण बघ सुंदर वाटतंय. हे कसं ताई?
हे साठ
साठ रुपये. ते पन्नास, हे साठ. हे पण छान आहे छोटूस.
की आपण भाजीसाठी वगैरे आपण जातो त्याच्यासाठी पर्स मध्ये एवढी आरामात छोटीशी घडी करून राहते.
हम्म, आपल्या पर्स मध्ये ठेवू शकतो. काय किंमत आहे?
ही साठ रुपये.
साठ रुपये.
असं खोलून
अरे वा, आणि पुन्हा तसंच का <laughs> स्ट्रॉबेरीचा लुक तयार होतो.
पुन्हा तसंच होतं, स्ट्रॉबेरीचा लुक होतो.
छान आहे आणि भरपूर साहित्य मावेल.
भरपूर साहित्य राहतं.
असं कापड दिसतंय पण छान मावेल.
हा, आणि अगदी पॉलिस्टरचं आहे, खराब होत नाही, तुटत नाही, धुता येईल अगदी.
हम्म, धुता येईल मस्तपैकी. तर त्याच पद्धतीने ना
त्याच्यानंतर ह्या हा थोडा थोडा मोठा साईज दिलेला आहे, साठ रुपये.
त्याच्या ह्याची काय किंमत? साठ रुपये. बर.
आणि ही जी आहे ना ती एवढी होते
अरे वा, ही बघा किती छोटूशी घडी आहे याची.
आणि ह्या पाऊच मध्ये अशी फोल्ड होते, पाऊच पण दिलेला सोबत, म्हणजे पर्स मध्ये खिशामध्ये आरामात शोल्डरला येते की आरामात.
अरे वा, पाऊच पण दिलेला फोल्ड साठी. क्या बात आहे. हो, आणि इव्हन अशी पण प- पकडायला भरपूर राहणार आहे. शोल्डरला येते ही बघा. ह्याची काय?
शंभर रुपये.
शंभर रुपये. ही अशी प्ल- घडी करून तुम्ही ह्याच्यामध्ये मस्त पॅक करून ठेवू शकताय. मस्त. तर ही पण छोटूशा ह्याच्यामध्ये ती मावणार आहे पॅकेटमध्ये. <laughs> ही बघा, बघते मी पण कसं जमतंय का. अरे वा, छोटूशी घडी झाली मस्त एकदम, पकडायला पण आणि पर्स मध्ये पण मावणार आहे.
आणि ह्याला अशी कडी दिलेली आहे ना, तुम्ही पर्सला वगैरे अशी लावून ठेवू शकता.
हो,
कधी शॉपिंग केली पटकन इथे खोललं, पिशवी बाहेर निघते आणि हा पाकिट आपल्या पर्स मध्ये लागून राहतो.
बरोबर, बाहेर निघ पिटारा बाहेर पडतो म्हणजे मग शॉपिंगच्या सगळ्या वस्तू ठेवा, कारण आपण अगदी विसरतो हल्ली पिशवी कुठे.
पिटारा बाहेर अगदी विसरतो. आणि पिशवी बघा ना केवढी मोठी होती आणि चांगला बेस आहे
हम्म, छान आहे. खूप फुलपाखराची डिझाईन आहे आणि फक्त शंभर रुपयांना आहे तुम्हाला. आणि याच्यात बरेचसे कलरचे ऑप्शन्स आहेत. बॅगांचं कलेक्शन बघता येतं, म्हणजे रोजच्या वापरासाठीच्या इव्हन पाऊच ह्या सगळ्या आपल्या महिलांना लागणाऱ्या वस्तू आहेत, नेहमी लागतातच.
वस्तू आहे,
किती घ्या, आपल्याला त्या कमीच पडतात बॅगा.
कमीच पडतात.
ताई, ऑर्गनायझर मध्ये काय बरं?
आणि ऑर्गनायझर मध्ये पण आपल्याकडे भरपूर आहे. हे ज्वेलरी बॉक्स आहे छोट, तर ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे चार पॉकेट दिलेले आहेत मला असे, आणि वर एक दिलेला आहे.
ज्वेलरी बॉक्स आहे. बरं बरं, हम्म.
हा हा एक चेनवाला दिलाय, पाच पॉकेट.
हा वाला इथे पण आहे. बरं
आणि इथे आपण ब्रेसलेट वगैरे लावण्यासाठी हा एक आहे.
बरं,
असे टोटली पाच पॉकेट दिलेले आहेत आणि वॉशेबल आहे, धुवू शकता.
पुढे जायचं असेल तर एक दोन पॉकेट पण अगदी ट्रॅव्हलिंग साठी वगैरे पण होऊ शकतो.
वेगवेगळे म्हणजे ट्रॅव्हलिंग किट म्हणून यूज करू शकतो. इव्हन केळवण म्हणून लग्न कार्यात पण तुम्ही देऊ शकताय.
केळवण म्हणून अगदी अगदी.
तर काय किंमत आहे याची?
हा, हे दोनशे रुपये फक्त.
याची दोनशे रुपये किंमत आहे. मग याच्यात कलर्स असतील?
आणि हे पूर्ण कलर्स आहेत ना, आणि ट्रान्सपरंट असल्यामुळे काय ज्वेलरी ठेवली ते पटकन दिसते आपल्याला.
बर. दिसत. हो, कळते आपल्याला.
हा, त्याच्यामध्ये मग मोठी साईज पण आहे.
त्याच मध्ये.
हा, ह्याच्यामध्येच मोठी साईज आहे. आता मोठे नेकलेस वगैरे असले आपले तर मग ते ठेवण्यासाठी मोठे पॉकेट्स.
बर बर. अच्छा, सेम आहेत तसेच पाच.
ह्याला असे हा मोठे, ह्याला आठ दिलेले आहेत.
किती आहेत हे? आठ आहेत. अरे वा, हे तर खूप युजफुल वस्तू आहे बघा.
हा हा, आणि प्रत्येकाला स्टीलचे झीप दिलेले आहेत, ते एक महत्वाचं आहे.
हम्म, स्टीलचं जीप आहे आणि मस्त ट्रान्सपरंट असल्यामुळे प्रत्येक वस्तू दिसणार. म्हणजे कानातलं आलं, सगळं बारीक सारीक ज्वेलरी आपली असते, युनिक अशा ज्वेलरी असतात.
हो, नेकलेस वगैरे पण, बांगड्या असतात आपल्या, इयरिंग्स वगैरे सगळं व्यवस्थित.
हो ना, मग ते हरवून जातात ते स्क्रू वगैरे, तर तुम्ही ह्याच्यात कॅरी करू शकताय.
हा, कॅरी करू शकतो.
टॅबलेट्स म्हणा, काही कॅरी करू शकता. छान आहे. हे कितीला ताई?
हा तीनशेचा आहे, छोटा दोनशे, मोठा तीनशे.
छोटा दोनशे, हा तीनशे रुपये. काय बरं?
हा ऑर्गनायझर आहे, छोटा घडी होते आणि ओपन केल्यावर एवढा मोठा होतो.
बरं. अच्छा. अरे वा. <laughs>
ह्याच्यामध्ये आपले जीन्सच्या अशा व्यवस्थित घड्या राहतात, टी शर्ट राहतात, लेगिंग्स वगैरे असं हवे ते ठेवू शकता.
घड्याळ, लेगिन्स, म्हणजे आपल्या ह- हवे ते कपडे तुम्ही ठेवू शकता.
छा- बाळांचे कपडे ठेवू शकता, दोन घड्या राहणार.
हम्म.
पुढे ट्रान्सपरंट असल्यामुळे ते दिसतं की काय ठेवलंय आणि व्यवस्थित राहतं.
बरं.
आणि याचं फोल्डिंग घडी एवढी होते, म्हणजे कोणाला गिफ्ट वगैरे करायला पण चांगले, स्वतःला वापरायला पण सुंदर आहे.
अरे वा, छान आहे. गिफ्ट द्यायला पण चांगलं आहे, वापरायला पण चांगलं आहे. काय किंमत आहे याची?
हा तीनशे रुपये फक्त.
तीनशे रुपये. म्हणजे आता पसारा होत होणार नाही, छान राहील.
होणार नाही. हो,
म्हणजे कपाटात पण आपला पसारा असतो, किती मोठं कपाट असू दे थोडं
हा, नाहीतर हा कपडे एकावर एक घडी ठेवतो, एक काढलं की बाकीचे कपडे अंगावर येतात, तर याच्यावर व्यवस्थित राहतात.
पडतात. हे छान राहत, भरपूर काही ठेवू.
नाहीतर जीन्सला आपल्याला मिळत नाही काय, तर त्याचे जीन्स टी शर्ट वगैरे व्यवस्थित राहतात, व्यवस्थित मस्त पैकी.
हम्म. मस्त आहे. हे एकावर एक तुम्ही मॅनेज करू शकताय, मस्तच.
नंतर हा पण एक ऑर्गनायझर आहे,
अरे वा, हा तर खूप उपयुक्त वाटतोय.
बारा कप्पे दिलेले आहेत, म्हणजे याच्यामध्ये अंडर गार्मेंट, रुमाल, सॉक्स, टाय ठेवू शकता.
हो,
म्हणजे छोटे छोटे जे कपडे असतील ना, वेळेवर मिळतात. रुमाल सकाळी आपली धावपळ होते, मिळतच नाही.
मिळतच नाही.
सॉक्स असतात, अंडर गार्मेंट व्यवस्थित राहतं ऑर्गनायझर, मिळत नाही.
भरपूर असतात पण तो आयत्या वेळेला <laughs> मिळत नाही. खरंच छान आहे.
आणि याला पूर्ण झाकण असल्यामुळे ना सेफ पण राहतं आणि कुठे काय ठेवले ते मिळतं पण.
हो, क्यूट आहे. बघा ना, बारीकशा वस्तू ताईंनी सांगितल्याप्रमाणे सुचवतायत, आपल्याला कळतंय पण माहिती.
आणि ह्याची पण एवढी छोटी घडी होते, फोल्डेबल आहे पण.
अरे वा. ताई, मागे काय झीप दिली?
मागे झीप दिलेली, तेच ते करून फोल्ड फोल्ड करताना आपण असं हे करून मागची झीप आहे ना ओपन केली ना की असं पूर्ण असं फोल्डेबल होतं एकदम.
तेच फोल्ड साठी पूर्ण मागच्या बाजूने. अच्छा, अरे वा, किती इझिली बघा ना. ह्याची काय किंमत म्हणाले?
हे तीनशे रुपये
म्हणजे कुठे आपण प्रवासात पण समजा आपल्याला हवंय तर हे कॅरी असं घेऊन जा आणि तिथे मांडा.
अगदी कॅरी करू शकतो आणि तिथे नेऊन आपण व्यवस्थित आपण ऑर्गनाईज करू शकतो.
हो, छान आहे. हा पण तसंच आहे ना, ट्रान्सपरंट?
हा हा पण ट्रान्सपरंट आहे, मल्टीपर्पज तुम्ही काही ठेवू शकता, व्यवस्थित मिळेल.
हो.
शू साठी पण आपण वापरू शकतो, शू कव्हर म्हणून पण वापरू शकता, वेगळं असं.
हम्म, म्हणजे वेगळं असं ठेवायला, प्रवासात न्यायला वेगळं काही तुम्हाला न्यायचंय.
हा घ्यायचं. आणि ओपन बॉक्स आहे ट्रान्सपरंट, त्यामुळे तुम्ही दुसरं पण काही, हा बाळांची खेळणी वगैरे पण तुम्ही काही ठेवू शकता.
हम्म, खूप यूज आहे. हो, बाळांचे कपडे तुम्ही कॅरी करू शकताय.
हम्म कपडे ठेवू शकता, आणि वॉटरप्रूफ आहे, म्हणजे ओले कपडे जरी ठेवायचे असेल तेही आपण याच्यामध्ये ठेवलं.
छान आहे. बीच वर गेल्यानंतर तो प्रश्न असतो, तर हे आपण त्याच्यामध्ये कॅरी करू शकतोय.
हा. हा, ओले कपडे हा दोनशे रुपये.
छान आहे. किती रुपये? मस्त.
आणि ह्याचं पण एक छोटं असं कुठे न्यायचं असेल, एवढी छोटी घडी होते.
हो, प्रत्येक वस्तूची घडी.
आणि कॅरी पण करू शकतो आपण असं.
हो, मस्त.
हँडल पण आहे. आहे. आता एवढं छोटं तुम्ही बोलाल हे काय ऑर्गनायझर आहे, हा तर ते हे एवढं भरल्यावर हे एवढं ऑर्गनायझर.
हा, मला तेच प्रश्न पडला, काय बरं. ओ गॉड, बापरे.
हा, ह्याच्यामध्ये आता मी पर्स ठेवून दाखवलेले आहेत, पण आपण लेगिंग्स, प्लाझो, दुपट्टा ते ठेवू शकता.
अच्छा.
सहा कप पर्स तुमच्याकडे जास्त असतील तर तुम्ही पर्स पण ठेवू शकता,
पण पर्स साठी खूप छान ऑप्शन दिले आहेत. माझ्या मला स्वतःला पर्स खूप आहेत, तर ठेव मी नक्कीच खरेदी करणार आहे.
त्यामुळे तेही ऑर्गनाईज करून ठेवू शकता.
खूप सुंदर आहे बघा ना.
आणि लेगिंग्स एका ह्याच्यामध्ये तीन पीस पण राहतात, सहा कंपार्टमेंट आहे, पंधरा ते वीस आपल्या एकत्र राहतात आणि मिळत नाही आणि ऑर्गनाईज राहतं आणि पूर्ण ट्रान्सपरंट असल्यामुळे ना कुठे काय ठेवलंय ते पटकन मिळतं, म्हणजे सगळं लगेच डोळ्यासमोर येतं की आपलं हे आहे.
लेगिन्स लेगिन्स मिळत नाही तर पटकन काढा आणि यूज करा. सुंदर, सगळं दिसतंय. हे खरंच हा युजफुल आहे, खूप छान आहे. प्रत्येक गृहिणीसाठी हे युजफुल आहे, प्रत्येक वस्तू इथली युजफुल आहे, म्हणून आजचा व्हिडिओ बनवतोय.
एवढी छोटी घडी होते. हे पण तुम्ही गिफ्टिंग वर करू शकता.
मला तेच वाटलं की हे नक्की काय काय आहे, पण ते ओपन केलेलं आहे आणि ताईने बॅगांचं जे ऑप्शन दिलेलं आहे ना, हे मला माझ्यासाठी खरंच युजफुल आहे.
काय आहे काय ओपन केल्यावर हे. हा,
भरपूरच्या बॅग आहेत.
म्हणजे बॅगा आपल्या ठेवून दाखवलेल्या आहेत, तर तुम्ही बॅगा पण ठेवू शकता.
हे बघा ना. हो, कलेक्शन लेगिन्स सांगितलं.
तुमचं कलेक्शन जसं असेल तर अगदी पुस्तकं वगैरे ठेवण्यासाठी पण उपयोगी आहे, कारण झाली की कल्पकतेप्रमाणे काही ठेवू शकतो.
हम्म. ना, एकदा आपली खरेदी झाली का बायका आपण आपल्या कल्पकतेप्रमाणे खूप काय काय करतात.
आता मी इथे पर्सेस ठेवून दाखवले, तुम्ही पर्सेस
<laughs> छान ऑर्गनाइज होणार आहे आपल्याला सगळ्या प्रत्येक गोष्टी मस्तच आहेत बघा.
असं भरल्यावर पूर्ण ट्रान्सपरंट असल्यामुळे ना पटकन
क्या बात आहे. आता ताईंना इथे मस्त <laughs> हे झालंय, सेट झालंय सगळं.
सेट झालेलं आहे सगळं.
खूप सुंदर. ही ह्या पर्स कशात ताई?
ह्या बघा, ह्या इथे आपण लावलेले आहेत दोनशे रुपये फक्त.
ही येलो वाली.
हा, सगळे वेगवेगळे डिझाईन्स आहेत.
अरे वा, दोनशे रुपये. ताई एक दाखवा आम्हाला ती वाली ओपन करून बघूया आपण. खूप सुरेख आहे, दोनशे रुपये ओघ.
ही आपण दाखवूया, म्हणजे हे पण तुम्हाला स्वतःला वापरायला
कलर पण सुंदर आहे. जवळपास साडीवर सुंदर वाटते.
हा सुंदर वाटतं. आणि असं चांगलं बेस पण आहे.
हम्म, छान राहील. मस्तच हो, बघा ना, छोटूशी आहे.
आणि याला बॅक साईडला पण खिसा दिलेला आहे, म्हणजे बॅक साईडला पण
त्याला किती मस्त मणी वगैरे लावून मस्त दिलेले आहेत. छान असं वेगळंच हे वाटतंय बघा ना. त्याचं डिझाईन खूप सुंदर आहे आणि त्याचे कलर्स किती सुंदर सुंदर आहेत ते बघा. ताई सगळ्या हे दोनशेच्या आहेत.
ह्या दोनशेच्या आहेत.
ह्या पहिल्या रेंज वाल्या आहेत ना, त्या सर्व दोनशे रुपयांच्या आहेत.
मग थोडी मोठी साईज आहे, अडीचशे दोनशे रुपये.
ही मोठी साईज वाली ह्या अडीचशे रुपये. बर, एक तिथे लावलेले आहेत बघा त्या बाजूला पूर्ण ताईंनी मस्तपैकी.
आणि बेस आहे, शोल्डरला येतात त्याच्यामध्ये पण डिझाईन्स आहेत. आत एक खिसा दिलेला आहे आणि शोल्डरला येते वेळ.
अच्छा, खूप सुरेख आहे ना, भरपूरस साहित्य. हो, किती रुपये ताई?
ही अडीचशे रुपये, दोनशे पन्नास.
हम्म, मस्त, म्हणजे घेऊ तशा आहे तुम्हाला.
हा,
छान आहे. ताई, ह्याच्यातली जी दिसते ती वाली जरा दाखव.
प्रवासी बॅग आहे.
प्रवासी बॅग, आपण प्रवासी बॅग सुद्धा बघूया. आणि बघा, तुम्हाला इथे बॅगांचं भरपूरस, हे पॅचवर्कच्या बॅग आहेत.
हा, पॅचवर्कचे आहे.
पॅचवर्कची पण आपण बघूया. खूप म्हणजे कलेक्शन ना इतकं वेगळं वेगळं आहे, कोणती घेऊ आणि कोणती नको असं होणार आहे. छान आहे.
ह्याला पण चांगला बेस आहे, म्हणजे टोटे बॅग आपण म्हणतो, चांगला व्यवस्थित बेस आहे.
हम्म भरपूर साहित्य राहणार आहे.
हो, अगदी अगदी चांगलं.
इव्हन ट्रॅव्हलिंग साठी पण छान आहे, वेगळा लुक आहे. दोन्ही बाजून वेगळी डिझाईन दिसते.
हा, ह्या बाजूला वेगळी डिझाईन दिलेली आहे आणि ह्या बाजूला वेगळी डिझाईन दिलेली.
हा, काय किंमत आहे ताई?
ही चारशे पन्नास.
पण छान आहे हा, एकदम भरपूर तुमचं लुक पण.
आणि स्पेस चांगला आहे.
हम्म आणि बघा ना बेस कसा दिलाय, त्याच्यामुळे साहित्य भरपूरसं राहणार आहे.
साईड.
मस्तच आहे कलेक्शन, एकदम हटके आहे वेगळं.
त्यानंतर ही पण एक आहे त्याच्यामध्ये
हा, ही आपण लावली ती ना.
ही वाली, त्याचा पण चांगला बेस आहे आणि ह्याच्यामध्ये पॉकेट ऍडिशनल दिलेले आहेत.
बर बर.
कापडी अस्तर आहे, आतमध्ये पण बघा स्पेस चांगला आहे
हे बघा. हम्म
पूर्ण हँडलूम मध्ये. आणि ह्याला बॅक साईडला खिसा दिलेला आहे मुख्यतः. नाहीतर काय असतं, खिसा वगैरे नसतो, आपल्याला सामान ठेवायला इथे ठेवता येतं.
हम्म इथे पण ठेवताय, म्हणजे बरचसं साहित्य भरपूर राहणार आहे.
आणि साईडला पण पाण्याची बाटली वगैरे ठेवण्यासाठी घ्यायची गरजच नाहीये.
दुसरी काही बॅग कॅरीज करायला नको. आणि आतलं काम ना,
अगदी तुमचा लॅपटॉप वगैरे पण आरामात राहतो आणि सेफ राहतो.
हो, काम बघा ना त्याचं आतमधलं. ताईंकडून मी बॅग खरेदी केली होती, मस्त निघाली, एकदम मस्त. त्याचे जे बंद हे पण आहेत ना, मस्तच आहेत बंद बघा.
डिझायनर आहे, कुठे आपल्याला फंक्शनला वगैरे जायचं असेल तर ते आपण इथे करू शकतो.
बर, ह्याची काय किंमत आहे ताई?
दोन्ही ही पाचशे रुपयाची आहे.
हे थोडस वर्क वाली आहे ना, मस्त.
हा, वर्क वाली. त्याच्यामध्ये असं बेस आहे, डिझाईन्स पण आहेत त्याच्यामध्ये, डिझाईन्स पण.
हम्म याचा पण बेस तसाच आहे ना. बर, पाचशे रुपयांची. मग हे बघा, इथे पण आहेत वेगळ्या वेगळ्या. ह्या कशा ताई?
हा, हे साडेतीनशेचे आहेत, ही तीनशेची आहे हँडलूम मध्ये.
साडेतीन. ही वाली तीनशे वाली तर खूप सुरेख आहे बघा, भरपूर राहील हं साहित्य.
हो हो
ताई, आम्हाला ती प्रवासी बॅग दाखवा. मग आम्हाला कसं डिझाईन्स वगैरे व्हॉट्सअपवर तुम्ही?
हो हो डिझाईन व्हॉट्सअपवर वगैरे पाठवू शकेन.
बरं, तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर मी ताईंचा देणार आहे स्क्रीनवरती, तर तुम्ही नक्की बघा आणि त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
तुम्हाला कधी हवं असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. ही अशी ट्रॅव्हल बॅग आहे, म्हणजे हातात पकडायला शोल्डरचे असे दोन्ही बेल्ट आहेत.
बरं बरं
आणि हे वॉटरप्रूफ मटेरियल आहे, तुम्ही ऑल सीझन वापरू शकता, पाणी आतमध्ये जाणार नाही. बाहेर एक मोठा खिसा दिलेला आहे, इथे पण आपण नॅपकिन वगैरे किंवा आपलं खाऊचं सामान काही ठेवू शकतो.
बरं, इथे एक कप्पा आहे. बरं, लावायला. हो, हाताजवळ पटकन मिळेल असं.
साईडला इथे एक चेनवाला खिसा दिलेला आहे, इथे पण तुम्ही काही ठेवू शकता, वॉशेबल आहे.
बरं, वॉशेबल आहे, मस्त, छान आहे.
साईडला पाण्याची बाटलीसाठी इथे पॉकेट दिलेला आहे
बरं, प्रवासी बॅग छानच आहे.
आणि डबल झिप आहे, तर तुम्ही लॉक पण करू शकता.
हम्म
आतमध्ये स्पेस चांगला आहे
हम्म हे बघा.
आणि बेस दिलेला आहे ह्याला असा, म्हणजे कपडे सरळ राहतील.
हो, म्हणजे भरपूर असं.
तुम्हाला फोल्ड करायचं असेल तेव्हा वर करायचा आणि जेव्हा आपल्याला वापरायचं असेल तेव्हा असं खाली बसायचं.
बरोबर. बरोबर. आणि याचा लॉंग बेल्ट पण आहे बघा, आणि इथे पण दिलेले आहेत. असं पण तुम्ही शॉर्ट मध्ये तुम्हाला पकडायचं असेल तर अशा पद्धतीने पण पकडू शकताय. छान कॅरी करता येणार आहे. पण काय म्हणाले ताई किंमत?
हे सहाशे पन्नास.
सहाशे पन्नास ला येणार आहे ताई.
हे कॉस्मेटिक बॅग आहे. हे खूप आपल्या गरजेची गोष्ट आहे. अं, कसं ते सांगते.
हो,
आपल्याकडे ड्रेसिंग टेबलवर खूप असे बाटल्या वगैरे असतात, मेकअपचं सामान असतं सगळं.
पसरले.
तर ह्याच्यामध्ये ना सगळे वेगवेगळे कप्पे दिलेत, म्हणजे आपले परफ्यूमचे ह्याच्या त्याच्या सगळ्या बाटल्या आपल्या एकत्र राहतील, सगळ्या बाटल्या उभ्या राहतील, ब्रश असेल त्या उभे राहतील.
हम्म कप्पे बघा ना किती दिलेले आहेत. हम्म हो, परफ्यूम आलं, सगळं आलं.
म्हणजे आपलं ड्रेसिंग टेबलवर सगळं असं तसं प- प- हे असतं पसरलेलं, ते सगळं एकात राहतं. आणि तुम्ही ग- ग- गरज असेल तसं हँग पण करून ठेवू शकता, नाहीतर ड्रेसिंग टेबलवर पण ठेवू शकता.
हा, हे बघा दाखवलेलं आहे. बर.
आणि कधी आपल्याला जायचं असेल, चेन लावायची, पॅक करायची, बॅग उचलायची आणि निघून जायचं.
हो, तसंच उचलून न्यायचं. हो, प्रवास.
म्हणजे सगळं सामान आपलं एकत्र एका वेळेला मिळतं.
हो, एकत्रच राहील, म्हणजे काय विसरणार नाही.
म्हणजे हे विसरलं ते विसरलं असं नको.
मग दुसरीकडून घ्या.
मस्करा
तुमच्याकडे आहे का लिपस्टिक?
तसं मागायची गरज येणार नाही.
होत आपल्याकडे असतं पण ते मिळत नाही.
हा, मिळत.
पण हे छान आहे, खूप सुरेख आहे. काय किंमत आहे ताई?
अं, हे तीनशे पन्नास आहे आणि वॉटरप्रूफ पण आहे, म्हणजे तुम्ही असं जरी नेलं तरी खराब नाही.
हम्म. हे बघा, आतलं कापड बघा, चांगली क्वालिटी.
आतलं कापड पण चांगलं आहे
प्रत्येक जे तुम्ही आपण वस्तू बघितले ना, उत्तम क्वालिटीची चेन ताईंनी ठेवलेली आहे. तुम्ही बघा, अट्रॅक्टिव्ह असं आहे.
आणि डबल झिप दिलेले आहे.
हम्म छान आहे, मस्त मस्त बघायला मिळतात वस्तू आणि युजफुल आपल्याला.
त्याच्या त्याच्यानंतर आपल्याकडे असं साडी कव्हर्स पण आहेत.
साडी कवर्स किती पासून सुरुवात आहे तुमच्याकडे?
असं आपल्याकडे दोनशे पासून सुरुवात आहे, पण मी हे तुम्हाला नायलॉन मध्ये दाखवते जरा.
दोनशे पासून. बरं बरं.
हे नायलॉनचं हे तीनशे रुपयाचं आहे.
तीनशे रुपये. भरपूर राहतील साड्या.
आणि असं बारा ते पंधरा साड्या राहतात, साड्या, ड्रेस.
अरे वा, आणि मोठ्या पण आहे बॉक्स टाईप.
आणि क्वालिटी तुम्ही बघताय की कसं बेस्ट, नाहीतर नेहमी असतं की प्लास्टिक फाटतं, पण तसं हे बघा क्वालिटी.
हो, क्वालिटी याची चांगली आहे. बरोबर. तुम्ही जर रोडवर वगैरे खरेदी कराल तर तुम्हाला पन्नास साठ शंभर पासून पण, पण हे आहे ना, तुम्ही एकदा ठेवाल का ते लगेचच हे होत.
हे मटेरियल तुमचं मिनिमम सहा सात वर्ष हे माझ्याकडचं आरामात चालणार आहे.
आर हो, बरोबर.
आणि ह्याला पण डबल झिप हेवी लावलेले आहे.
जीप पण आहे.
हे दिसतं कापडासारखं पण नायलॉन मटेरियल आहे.
छान आहे, क्वालिटी खूप छान आहे. बरं, हे कापड नाहीये, हे नायलॉनचं मटेरियल आहे, वॉश करू शकतो.
हा, नायलॉन आहे.
छान आहे बघा बॉक्स.
त्याच्यामध्ये असं अं, वारली डिझाईन मध्ये पण आहे.
हम्म छान आहे. ह्याचं काय किंमत आहे?
सेम साईज आहे, सेम साईज सेम प्राइस, म्हणजे तीनशे रुपये.
क्वालिटी बघा याची खूप चांगली आहे. तीनशे रुपये. साईज सेम आहे, फक्त डिझाईन.
फक्त दोन डिझाईन वेगवेगळे दिलेले आहेत.
बरं, ही आणि ही आणि बघा.
झिपचं असतं की जर झिप काय असतात, तर आता तुम्ही बघता हे हेवी क्वालिटीचे लावलेले आहेत,
हो, जीपवर असतं. हम्म त्याच्यामुळे ती वस्तू बरेच वर्ष राहते. जीप.
डबल झिप लावलेले आहेत.
दोघांनाही हेवी क्वालिटीचं आहे.
मस्त. ह्या बॅग आहेत वारली पेंटिंगच्या, याच्यामध्ये डिझाईन्स वेगळी, ही जरा वेगळी आहे ना स्क्वेअर मध्ये, ही थोडासा बोल्ड आकार आहे, गोलाकार आहे.
हा, वेगळी आहे. हा हा, गोल आकार आहे. हे डबल कंपार्टमेंट आहे, कोणाला दोन लागतात.
अच्छा, आणि ही जरा वेगळी आहे, ही डबल आहे.
पार्टिशन, हा, हे सगळं डबल आहे. म्हणजे ते कप्पे पण डबल आहेत, असं पार्टिशन आहे.
बर, अच्छा. आणि ह्याच्यामध्ये सिंगल वाले.
हे सिंगल वाले पाण्याची बाटली ठेवण्यासाठी आतमध्ये एक सोय केलेली आहे मोबाईलसाठी. आणि ह्या बॅगेमध्ये असा मोठा खिसा दिला, त्याच्या आतमध्ये चोर खिसा पण दिलेला आहे.
बर, ही आपण एक बघूया कंपार्टमेंट वाली, वरची जी आहे किती रुपये ताई?
ही आपण एक बघूया कंपार्टमेंट. ही आपली वरची जी आहे ही सर्वात ही चारशे रुपयाची आहे.
हम्म
असं बेस आहे बघा, छोटी वाटत असेल ना तरी बेस चांगला आहे.
हम्म
तर तुम्ही आतून बघू शकता की बेस केवढा मोठा आहे.
हम्म.
सामान व्यवस्थित जातं.
बॅग घेताना आपण नेहमी आतलं बघतो, कारण ते आपण काहीतरी टोच टाकतो ना काही वस्तू, तो उगदार तर लगेच फाटते.
हा, टाकतो फक्त.
पण ही बघा बॅग बघा,
याला आतमध्ये पण एक खिसा दिला आहे, बॅक साईडला पण एक मोठा खिसा दिला आहे.
बर,
म्हणजे नुसतं नावना लावासाठी नाही दिलं, पूर्ण हातपर्यंत तुम्ही बघताय, पूर्ण हातमध्ये असं जाऊ शकतो.
भरपूर दिलंय आणि मजबूत आहे, मजबूत आहे एकदम, प्रत्येक वस्तू आहे मजबूत आहे.
हा, हे तुम्ही ऑल सीझन वापरू शकता, पावसात पण वापरू शकता, धुवू शकता.
बरोबर. आणि सगळ्या ड्रेसेस वर सगळ्यावर छान होणार आणि बऱ्यापैकी लांब दिले ते.
आणि वेगळा कलर आहे, व्हाईट कलर.
हम्म. त्याच्यामध्ये बघा दिलेले आहेत प्रत्येक, तुम्हाला जसं असं हवं तर असं पण आहे. सेम किंमत आहे ही.
नाही, किमतीमध्ये फरक आहे.
याची काय किंमत आहे?
ही सहाशे पन्नासची आहे, पाचशे पन्नासची आहे, ती चारशे रुपये.
आणि ही ही आता बघितली चारशे आणि ही सहाशे पंचवीस, ही चारशे रुपये.
ही आता आपण बघितली ती चारशे, सहाशे पंचवीसशे.
मग त्याच्यामध्ये बरेचसे बघा त्यांनी डिझाईन्स आहेत, कलर्स आहेत.
हा, जसं आपलं कंपार्टमेंट वाढतात, डिझाईन वाढतं त्या हिशोबाने.
बर ताई, ही वाली जी आहे त्याची काय किंमत?
सेमी पैठणीमध्ये फक्त शंभर रुपयाची आहे आणि त्याला पण बॅक साईडला एक खिस्सा दिलेला आहे.
सेमी पैठण फक्त शंभर रुपयाची आहे. बघा इथे पण आहे, त्याला पण जीप दिलेली आहे. आणि ही ताई स्लिंग बॅग आहे, स्लिंग बॅग बघा खूप युजफुल अशी.
छोटी होते, बेस चांगला आहे बघा, बेस महत्वाचा आहे.
हम्म. कशीही वापरा, कितीतरी
कशीही वापरा डॉक्टर. आणि ही ना युनिसेक्स आहे, लेडीज पण वापरतात, जेंट्स पण वापरू शकतो.
दोन्ही वापरू शकतो. बघा ना कितीतरी कप्पे आहेत.
आतमध्ये मोठे खिसे दिलेले आहेत,
प्रवासासाठी खूप उपयोगी आहे.
उपयोगी आहे.
प्रवासात आपण कंटाळतो मोठा.
क्रॉस घेतले की हात मोकळे, आपण कसं ट्रॅकिंगला वगैरे जातो, ऍडजस्टेबल आहे, धुवू शकतो, वापरू शकतो.
हो, आणि लांब करू शकतो. हो, खूप. आणि धुवू शकतो, कुठल्याही सीझनला ही चांगली आहे. काय किंमत म्हणाले?
ही दोनशे पन्नासची आहे.
दोनशे पन्नास ची. त्याच्यामध्ये मग कलर्स आहे ना, ब्लॅक कलर, साईज पण आहे.
कलर्स पण आहेत, साईज पण मोठी आहे, छोटी साईज पण, ही मोठी साईज आहे.
ही बघा, ही मोठी आहे. मोठी वाली सेम किंमत आहे.
तीनशे रुपये फक्त पन्नास.
ही तीनशे वाली आहे आणि ही बघते ती ही अडीचशे वाली आहे.
अडीचशे.
खूप छान युजफुल आहे बघा, मस्त आहे. असं तुम्ही वाढवू शकताय. आणि ही वाली ताई?
ही चारशेची आहे, वरची दोनशेची आहे.
बर.
या एक वर्कवाल्या आहेत.
आणि आपले टिफिन साठीचे जरा दाखवा, टिफिन साठीच्या बॅगा, म्हणजे रोजच सकाळी गृहिणी बाहेर पडते, ती संध्याकाळी येते घरी, मग खाऊ तिचा दोन खाऊ असतो, फळं असतात.
काय दोन खाऊ असतो, पाण्याची बाटली असते आपलं.
हो,
त्याला बेस आहे चांगला,
आतमध्ये कापड छान ना, बस.
कापड छान.
आहे आणि बेस आहे, म्हणजे बाटल्या वगैरे आपल्या व्यवस्थित राहतात.
भरपूर म्हणजे वेगळी बॅग तुम्ही कार्य
स्पेस आहे, म्हणजे गोल टिफिनचा डबा असेल तरी राहतं आणि मुख्यतः वॉटरप्रूफ आहे.
नाही, फळं वगैरे खरंच वॉश करू शकतोय.
ऑल सीझन वापरू शकता आणि व्यवस्थित आहे तसं मजबूत.
मजबूत. किती काय किंमत आहे?
हे दोनशे रुपये फक्त.
आणि ताई ती वाली
हा, ही थोडंसं म्हणजे जेंट्स वगैरे पण वापरू शकता.
फुलं नको तर जेंट्स वापरू शकतो.
हा, तर ह्याच्यामध्ये अगदी पाण्याची बाटली ठेवण्यासाठी पॉकेट पण दिलेला आहे.
भरपूर.
ह्याचा पण बेस चांगला आहे.
हम्म.
पाण्याची बाटली ठेवण्यासाठी आत एक खिसा आहे आणि बाहेर स्पून्स वगैरे तुम्हाला जर काय ठेवायचं असेल तर ते पण आहे.
जीप पण दिली आहे. हो,
तर पूर्ण मोठा खिसा किंवा बाहेरून आपण येताना संध्याकाळी भाजी वगैरे घेऊन येतो पुढच्या रूट उद्याची तयारी, तर ते पण होऊ शकतं भाजी.
बरोबर आहे. हम्म. काहीतरी काय त्याच्यामध्ये राहू शकतो. खरंच गृहिणीची जी धावपळ आहे ना ती एवढ्याशा ह्याच्यामध्ये कसं जग तिचं रा- राहिलेलं आहे आणि सगळा विचार करून आपण कलेक्शन बघत असतो, घेत असतो, शॉपिंग करत असतो की आपल्याला काय हवंय घरासाठी किंवा प्रवासामध्ये.
आणि
तर खरंच छान छान कलेक्शन आहे ताईंकडे आणि क्वालिटी खूप उत्तम आहे आणि त्याचा यूज होणार आहे बऱ्याच वर्ष, म्हणजे बऱ्याच वर्षापर्यंत ह्या वस्तू चालणार आहेत. तर ताई आम्हाला आता घरपोच सेवा हवी असेल तर कसं कॉन्टॅक्ट कसं करायचं
हा, तर तुम्ही एनी टाइम कधी बल्क ऑर्डर असेल, सिंगल पीस असेल तर दोन्ही तुम्हाला मिळू शकेल. तर माझा व्हॉट्सअप नंबर आहे
सांगा आम्हाला, आपण देऊया पण तरी सुद्धा सांगा.
double nine two zero three eight one four zero four. माझं नाव शोभा मयेकर आहे. तुम्हाला कधीही लागला, एक वन पीस लागला किंवा बल्क ऑर्डर, दोन्ही तुम्ही ऑर्डर देऊ शकता, तुम्हाला मिळू शकेल.
बघा ताईंनी संपूर्ण माहिती सांगितले, कलेक्शन आपण एक्सप्लोअर केलंय. तुम्हाला अजून कॉन्टॅक्ट हवं असेल, काय विचारायचं असेल तुम्ही व्हॉट्सअपला त्यांना विचारू शकता, कोणती बॅग काय, सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही एक्सप्लोअर केलेली आहे. तर खूप खूप धन्यवाद ताई. आणि ऑनलाईनच मिळणार आहे, घर घरात वगैरे नाही, म्हणून घरगुती ऍड्रेस मला मिळणार नाही, घरचा ऍड्रेस किंवा शॉपचा ऍड्रेस नाही.
नाही,
ताईंचं ना प्रत्येक वेळी ताई एक्झिबिशनला मला भेटत असतात आणि त्यांच्याकडे ना प्रत्येक वेळी नवीन आपल्यासाठी काही काही असतं, आपल्या बजेटमध्ये असतं आणि उपयोगी असतं. तर मी नेहमी त्यांचं कॅच करण्याचा प्रयत्न असतो. तर आजचा म्हणजे हा व्हिडिओ असा होता की खूप युजफुल आणि आपल्या मैत्रिणींनी सांगितलेलं की आम्हाला ना साडीचे कवर्स वगैरे करा, तर तुम्हाला साडीचे कवर्स तुम्हाला बल्कमध्ये हवे असेल किंवा लग्न कार्य तर ताईंना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
अगदी सिंगल साडी कव्हर पण असतात आपल्याकडे, म्हणजे आपण गिफ्ट, हा पन्नास रुपये.
हा बघा, हा पण आहे. हा कसा ताई?
आणि गिफ्ट करायला पण एक मागे डिझाईन दिलेली आहे.
हो, लग्न कार्यामध्ये खूप छान बघा त्यांनी दिलेलं आहे, थीम पण दिलेली आहे वेडिंगची अशी. तर एवढा छान छान क्वालिटीचं आहे आणि आपल्या बजेटमध्ये मेन म्हणजे आणि उपयोगी सुद्धा आहे. ताईंना तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि ह्या वस्तू तुम्हाला मिळू शकतील. तर ताई खूप धन्यवाद पुन्हा एकदा. आणि आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या हो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.